Hello friends, welcome to our channel. तर आज बघूया आपण वेगवेगळे प्रकार. काय मी भजी बनवले आहेत, मग खिमा बनवला आहे. बघूया काय काय बनवूया. पहिला तर आपण बनवून घेऊया कांद्याची भजी. कांद्याच्या भजीसाठी मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं उकळलं, त्यामध्ये मग मी आपलं जे बेसनचं पीठ असतं त्यात हळद, मीठ, तिखट, बारीक कांदे कापून ते मिक्स केलं आणि ते आपण आता गरम तेलात तळत आहोत. हे बघा, हे असे तळले जात आहेत मस्तपैकी गरमागरम कांदे भजी. आपले जे नॉर्मल आपण कांदे भजी बनवतो तसेच. मी काय करते, पहिला कांदा कापून ठेवते, त्याला मीठ लावून ठेवते थोड्या वेळासाठी आणि मग नंतर जेव्हा पाणी सुटतं ना त्यावेळेस मग मी त्याच्यात ते हे टाकणार, बेसन वगैरे, आपलं जे बेसन असतं ते टाकणार आणि मग हळद आणि हे टाकेन, आपली चटणी टाकेन. मग कसे असे कुरकुरीत भजी होतात. पाणी पण कमी टाकायचं, मग आपले भजी कसे असे कुरकुरीत होतात, मस्त होतात, टेस्टी एकदम. कोथिंबीर पण टाकायची जर तुम्हाला हवी असेल तर. मी झटपट असे बनवले बघा, थोडं पडलेलं आहे खाली, पडलं काढताना ते. आता दाखवते कटला मासा. ह्या कटला मासाला आम्ही ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलं आहे. त्यात आम्ही आपलं हळद, चटणी, मीठ आणि जे आपलं लॉलीपॉप मसाला येतो ना, चिकन लॉलीपॉप मसाला, तो पण आम्ही टाकलेला आहे थोडा. आणि हे आपण मस्त पॅनमध्ये हे फ्राय करत आहोत कटला फिश. कटला मासा हा नदीचा मासा असतो, त्यात खूप काटे असतात पण खाण्यासाठी खूप टेस्टी असतो. म्हणून खाताना जरा जपूनच खायचं, कारण की भरपूर काटे असतात त्याला. आणि चांगलं फ्राय करायचं. असा कटला मासा माझ्या आईला एकदम स्वस्त भेटला मार्केटमधून, म्हणून तिने आणला, पण खूपच टेस्टी होता. कृष्णा नदी आहे आमच्या इथे, तिथला ह्या मासा आहे. आता बघूया आपण कढी. कढी कशी बनवायची, सिम्पल कढी. सिम्पल कढीमध्ये तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्याल, मिरची घ्याल आणि जिरं घ्याल आणि बारीक करून घ्या. तोपर्यंत तुम्ही काय करा, हे जे ताक आहे आणि आपलं जे चण्याची डाळीचं पीठ आहे ते मिक्स करून घ्या. आणि एका कढईत तेल टाका, तेलात जिरे टाका आणि मोहरी टाका आणि कढीपत्ता टाका. मी जिरा नाही टाकलं, मी फक्त मोहरी टाकलं. आणि जे आपण बारीक केलेलं वाटण आहे ते पण टाका. चांगलं ते परतून घ्या.
तेलात चांगलं परतून घेतलं. मी ह्याच्यात अद्रक लसूण नाही टाकत, कारण की मला तो वास आवडत नाही. मी अद्रक लसूण नाही टाकलं आहे. मग त्यात मी चांगलं परतलेलं आहे. त्यात मी हे आपलं जे ताक आणि बेसनचं आहे ते मिक्सर टाकलेलं आहे. ते चांगलं ढवळत राहायचं जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत चांगलं ढवळत राहा, चांगल्यापैकी ढवळत राहा. बघूया फणस. आमची इथे आजी आहे, त्यांनी आम्हाला कच्चा फणस आणून चांगल्यापैकी कापून दिला. खूप चीक होतं या फणसाला, पण त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला कापून दिला तो फणस. आजी कापत आहे तिथे तो फणस. कच्चा फणस खूप छान लागतो चवीला. आजी आम्हाला साफ करून देते. ह्या असं त्यांनी साफ करून दिलेला आहे फणस आम्हाला. असं धुवून घ्यायचा आहे तो फणस आपल्याला चांगल्या प्रकारे. आणि कुकरच्या शिट्ट्यामध्ये 7 ते 8 शिट्ट्यामध्ये तो आपण बॉईल करून घेऊया. तोपर्यंत आपण कांदा घेऊया. कांद्याच्या अगोदर हे बघा जे गेलं ते फणस आम्ही जो बॉईल केलेला त्याचं आता सेपरेशन करून घेतलं आहे. आता कांद्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे. कांदा चांगला परतून घेऊन हळद, चटणी, मीठ असं घालून मस्तपैकी हे आपलं फणस टाकायचा, जो बॉईल केलेला आहे फणस चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. फणसाची भाजी खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते फणसाची. आता फणसाच्या भाजीनंतर आपण बघूया खिमा. हे मटण खिमा आणलेला आहे. ब्रोकली आम्ही चांगली प्रकारे धुवून घेतलेली आहे. आपला भाजलेला कांदा आहे. हे आपले मसाले आहेत, ज्यामध्ये आहे कोथिंबीर, लसूण, भाजलेला कांदा, तीळ, अद्रक, खोबरं पण आम्ही चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. हे सगळं तुम्हाला दाखवते आहे मी. ह्याचं एक वेगळं वाटण करून घ्या. तोपर्यंत कुकरमध्ये तुम्ही कांदा आणि कढीपत्ता चांगला परतून घ्या. कांदा आणि कढीपत्ता चांगला परतून घेतल्यानंतर तुम्ही खिमा टाका त्यात आणि खिमा पण चांगल्या प्रकारे त्यात परतून घ्या. मटण खिमा खूपच छान लागतो. मग त्यात मीठ टाका आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा परतून घ्या.
मग हळद पण टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे आईनी परतून घेतलेलं आहे. त्यात आपण आपली घरगुती मस्त लाल चटणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. जे आपलं हिरवं वाटण होतं ते टाकून घेऊया आपण. तेल सुटलं पाहिजे अगोदर, मग नंतर तुम्ही हिरवं वाटण टाका. पहिला खिम्याला तेल सुटलं पाहिजे, त्यानंतर तुम्ही हिरवं वाटण टाका. एव्हरेस्टचा थोडा किचन किंग मसाला टाका आणि चांगलं परतून घ्या. परत परत थोडं तेल सुटलं की तुम्ही ही जी धुतलेली ब्रोकली आपली ती टाकूया. आणि मस्तपैकी परत एकदा परतून घेऊया. खूप छान लागतो ब्रोकली खिमा, खूप टेस्टी लागतो. नक्की करून बघा तुम्ही ही रेसिपी आणि सांगा आम्हाला कशी लागते, चवीला मस्त लागते. मला तर खूप आवडते. अशा प्रकारे एकदा तेल सुटायला लागलं की तुम्ही काय कराल, कुकरला आपण शिट्ट्या देऊया. कुकर बंद करून शिट्ट्या देऊया. पाणी होता त्यात, पाणी ओतलेलं आहे. मग आता आपण शिट्ट्या देणार आहोत. अशा आम्ही 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत. खिमा चांगल्या प्रकारे बघा किती टेस्टी, खिमा पाव खूप टेस्टी झालेला, खूप छान लागतो, नक्की करून बघा. आता आपण बघूया गलक्याचे भजी. मी भजीचे प्रकार तुम्हाला अजून एक दाखवणार आहे. गलक्याचं भजी आहे. त्यात आपण आपलं गव्हाचं पीठ, ओवा, जिरं, हळद, मीठ असं टाकलेलं आहे. तिखा लाल बारीक चिरून हिरवी मिरच्या टाकूया 3 ते 4. कोथिंबीर टाकूया आपण बारीक चिरून. चण्याचं पीठ पण आहे हा त्यात. हे असं मिक्स करून घेऊया. मग गहू चण्याचं पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंच गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, जास्त चण्याचं पीठ आहे. असं मिक्स करून घ्या. हे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे.
आता हा गलका आपण चांगल्या प्रकारे बघूया. आम्ही ट्राय केलं ह्याच्यातून की आपले हे कापण्यासाठी असतं ना, पण नाही झालं. मग आई म्हणाली की कापूनच करूया, चाकूनी बारीक कापून गोल गोल गलका कापून घेऊया, मग तसंच बनवूया. मासे आम्ही चाकूने कापले गलक्या आणि मग ते त्या मिश्रणमध्ये डीप केले आणि ते तेलात सोडायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्या गलक्याची भजी खूप यम्मी लागते. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन बघा, तिथे मी सांगितलेलं की संजू राठोडनी जर ह्याच्यावर कमेंट केली तर मी ही पूर्ण रेसिपी यूट्यूबला दाखवेन, पण आता त्यांनी काय कमेंट नाही केलं म्हणून ही रेसिपी मी दाखवली. खूप छान आहे, बघा ट्राय करून. गलक्याची भजी खूप छान लागतात, क्रिस्पी, नक्की ट्राय करा. हे बघा खूप छान लागत होते गलक्याची भजी. गलका पण एकदम मस्तपैकी शिजले. हे आपली दुधीचं हे आहे, दुधीचे पुऱ्या बघूया आपण. दुधीचे ह्या साली आपण काढून घ्यायच्या चांगल्या प्रकारे. तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊया. मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर असं हे वाटण करून घेऊया. आणि ना आपण हे जे आहे आपलं दुधी ते बारीक चिरून घेऊया. बारीक चिरून घ्यायचे दुधी. हे वाटण झालेलं आहे आपलं रेडी. आता आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये हिंग टाकूया थोडं, मग हळद टाकूया, मीठ टाकूया चवीनुसार, तीळ टाकूया, गूळ टाका थोडा, गूळ असतो तो. आपले हिरवं वाटण टाकूया जे आपण केलं. हे गलकाच म्हणते, <laughs> दुधीचं जे बारीक केलेलं आहे आपण ते टाकूया. बारीक दुधी केलेला ते किस केलेला तो टाकूया आणि हे सगळं मिश्रण आपण एक जीव करून घेऊया.
या प्रकारे तुम्ही मिक्स करून घ्या सगळं. थोडं थोडं पाणी टाकून, एकदम थोडं पाणी लागतं, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, कारण की जे दुधी आहे ना त्याला ऑलरेडी पाणी असतं, म्हणून थोडं पाणी टाकून ते मळून घ्यायचं. सगळं मिक्स करून घेऊया आपण. खूप छान लागतात या दुधीच्या पुऱ्या, खूपच टेस्टी. सकाळी नाश्त्याबरोबर चहाबरोबर खा, मस्त लागतात एकदम. अशा प्रकारे आपण पीठ तयार करूया. पाणी जास्त टाकू नका, थोड्या थोड्या पाण्यातच तुम्हाला करायचं आहे. ऑलमोस्ट आपलं पीठ रेडी झालेलं आहे. झालेलं आहे आपलं पीठ रेडी. आता काय करूया, ह्याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊया आणि त्या पुऱ्या आपण गरम तेलामध्ये सोडूया. खूप छान पुऱ्या होतात, मऊ पैकी. बघा खूप छान लागतात त्या पुऱ्या, नक्की ट्राय करा. तर तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता मस्त की, खूप सुंदर लागतात. आता आपण बघूया कच्च्या केळ्याची भाजी. कच्ची केळी आम्ही बॉईल करून घेतलेले आहेत, बारीक बारीक तुकडे केले आहेत. हा मसाला करूया, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर आणि जिरं. ह्याचा आपण बारीक मसाला केलेला आहे. कढईत तेल टाकून ठेवलेलं आहे. गरम तेलात आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडून द्या. मोहरी जशी तडतडेल तर त्यात कढीपत्ता टाका, कांदा टाका. कांदा पण चांगल्या प्रकारे परतून घ्या.
आता हा हिरवा मसाला टाकूया आपण. मस्तपैकी हे परतून घेऊया. त्यात थोडी हळद टाका आणि मिक्स करा. त्यात हे आपण आपल्या जे बॉईल केलेला कच्चे बनाना आहे ते टाकूया आणि परतून घेऊया परत एकदा. आपली भाजी रेडी झाली आहे. आणि आता आपण बनवूया चिकन राईस. ला बिर्याणी नाही बोलू शकत आपण, चिकन राईस, कारण की बिर्याणीला कसं वेगवेगळं आपण बासमती राईस असा बॉईल करतो आणि मग तसं नाही. मी हे साधं सिंपल सोप्या पद्धतीने चिकन राईस बनवला. त्यात मी कांदा टाकले, तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मस्तपैकी बारीक कांदा ते ब्राऊन करून घेतले आहेत. मग त्यात आपण आपला गरम मसाला टाकलेला आहे, 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, असं खडा मसाला, गरम खडा मसाला आहे तो टाकलेला आहे, चिकन टाकलं, हे नंतर बटाटे टाकले आणि हे मस्तपैकी सगळं मिक्स करून घेतलं मी. आणि मग त्यात जे मिक्स चांगलं चिकनला चांगलं तेल असतो पण परतलं आणि मग त्यामध्ये आपला हळद, आपली लाल चटणी आणि मीठ टाकून परत एकदा परतून घेतलं. हे बघा, हे खूप छान कलर आलेला आणि सुगंध पण छान होता. मग त्यात मी एक मोठा लाल टोमॅटो टाकला कापून आणि तो पण एकदम मिक्स करून घेतला. टोमॅटोला मी शिजवून देणार इकडे. आता हा जो आम्ही कोलम वापरला आहे, बासमती नाही आहे, कोलमचा जो असतो राईस तो वापरला. त्यावर मी कढीपत्ता म्हणते, कोथिंबीर टाकली हिरवीगार मस्तपैकी आणि सगळं मिक्स करून घेतलं.
मिक्स करून मी साईडलाच गरम पाणी टाकत ठेवलेलं. मग आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी होतं, जेवढं आपण राईस घेतलं तेवढं त्याप्रमाणे मी पाणी ओतलं आणि हे बघा आपली बिर्याणी रेडी झाली. चिकन खूप थोडं होतं म्हणून बटाटे टाकून मग ही बिर्याणी मी बनवली, खूप यम्मी. त्याला मी थोडं गार्निश करते कांदा आणि पुदिना आणि आपल्या कोथिंबीरीने. हे आपलं biryani is ready to eat.